करपे साहेबांचं वय आता 84 वर्ष आहे आणि त्यांना नेहमी आवड आहे की मुलामध्ये राहायची. कृष्णानगर शाळेचे ते अनेक वर्ष,
18 वर्ष.
18 वर्ष त्या शाळा समितीचे अध्यक्ष. साहेबांचं वैशिष्ट्य तुम्ही बघितलं की आजही या 84 वर्षामध्ये ती मुलांच्याकडे राहत नाहीत, ते स्वतः पती पत्नी कृष्णानगरला राहतात आणि स्वावलंबी होतात. त्यांचं 84 वर्ष, त्यांचं नियमित व्यायाम. सकाळी आम्ही गेलो तर ते 8:30लाच तयार होतो सगळं. आणि ते म्हणते की बामणी शाळा नाही बरोबर चालतं काय ते मला आपण वह्या पेन दिले. तर मी म्हणलं नाही, आमच्या केंद्रातल्या मुलांना आपल्या वही पेन देऊया. बडदरे सरांनी जे आपल्या आयडियल अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष आणि आमच्या दिव्यांग संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. सेवा झाले पदवीधर शिक्षक म्हणून संगम माऊली त्यांनी काम केलेले आहे. आता कृष्णनगरमधला होते. आणि बडदरे सरांनी आम्ही एक 10 देश बघितलेले आहेत की परदेशातल्या शाळा कशा असतात, परदेशातले शिक्षण पद्धती काय आहे, परदेशात कसं कसं होते. तर अशा प्रकारचं काम बडदरे सरांच्या मार्गदर्शनाखाली की अनेक भांगलणाऱ्या बायकासुद्धा परदेशामध्ये नेण्याचं काम बडदरे सरांनी केलेलं आहे. आणि आज ते स्वतः या ठिकाणी गाडी घेऊन त्यांचे ते आलेले आहेत. शैक्षणिक साहित्य घेतले साहेबांना या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आमचे मित्र साहेब चहा नाही घेत, घेतो का चहा?
नाही नाही, काय
हां? हां, ते पण नाही चहा घेत म्हणून तर म्हणजे सरबत म्हणलं काय म्हणजे
पण
साहेबांना दे का?
नाही
कार्यक्रम.
तिथे ठेव.
तुला. हां, 9 केंद्र म्हणजे ते निम्म्या तालुक्याचे मालक आहेत आता. जगताप साहेब माझे वर्गमित्र आहेत डीएडचे, अत्यंत मेहनती असे ते अधिकारी आहेत. त्यांनी डीएडला असल्यापासून त्यांना पाहतोय. सायगाव त्यांचं गाव आहे. त्यांनी खरोशी केंद्र घेतलं होतं, म्हणजे नदीच्या पलीकडं तिथं साहेब सोळशी आणि कोयनेर संगम म्हणजे पुढे तापोळा समोर इथं आहे आणि त्याच्या पलीकडे खरोशी गाव, तिथं त्या केंद्र म्हणून त्यांनी काम केलेले आहे. आता 9 केंद्र म्हणजे मागाशी आपण बघितलं की अंधारी ते बामणोली, आता पुढे त्यांनी गाव निप्पाणीला, त्याच्याकडे केळघर, केडंब, तिकडे मेढा, त्या भागात हंबीरगाव अशी त्यांच्याकडे हां, तर त्याच्याकडे 9 केंद्र आहेत, व्यस्त आहेत. या ठिकाणी स्वागत आहे. या बामणोली केंद्रामध्ये ज्या शाळा आहेत त्यामध्ये मागच्या वर्षी खिडकी निर्माण झाली, परंतु तेटलीमुळे जे आमचे वरपे सर आहेत की तिथं चांगला पट आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात दुर्गम असं तेटली मुळं आहे, तिथं गाडी सुद्धा जात नाही. आणि आता आपण मुनावळे त्या ठिकाणी गेलो, ती सुद्धा रस्ता आपण नदीच्या आपण.
शाळेमध्ये त्यामुळे सॉरी बरं का, तिथं जरा म्हणलं कसं आहे, तिथं साहेबांना जी शाळा आपली दिली, शेंबडीचे दोन शिक्षक आहेत, तिथं लांब आहेत. तिथली साहेब मुलं इथं 7 किलोमीटर चालत येत होते वरच्या पाचवी शाळा तिथं आहे द्यायला. ज्या त्या त्या भागात मोठी शाळा आता तेटली एक आहे, जी आता स्मार्ट स्कूल म्हणून होते. तिथं पवार सर आणि मॅडम आहेत त्या, आणि दुसरे नवीन सर आले कुंभे सर म्हणून. शिवाजीवाडी तेटलीला या साळवी मॅडम आहेत आमच्या, सुवर्णा साळवी, अत्यंत अशा प्रयोगशील शिक्षक आहेत. राज्यापर्यंत त्यांचा उत्साह असतो. विशेष करून खाऊ घालण्यामध्ये त्यांचा मोठा हे असतो की हाताने करून बनवला. त्यानंतरची शाळा आमची सावरी शाळा आहे, तिथं आमचे आगोंडे सर मुख्याध्यापक आहेत, त्या अभंग मॅडम त्या ठिकाणी नवीन शिक्षिका म्हणून आहे. त्या नाव ह्या अभंग मॅडम.
कोण? अरे वा.
हां. त्यानंतर या ठिकाणी मावशी शाळा आहे, त्या जल्पा गायकवाड मॅडम म्हणून त्या बीडमधनं आहेत. आणि या ठिकाणी जे पावशेवाडी शाळा आमची शेजारची तिथंच आहे, ते दोन शिक्षक तिथे, त्या कुंभार मॅडम आणि बबन शेट्टी सर त्या ठिकाणी आहेत.
हं.
आणि या ठिकाणी मगाशी म्हणा की आपण त्या शाळेत गेलो मुनावल्या मॅडम त्या मॅडम आहेत.
हं.
तर इथं पट संख्या कमी झाली की ह्या गावचं पुनर्वसन झालं, हे सगळं गाव उठून तिकडं कुपवाडला गेले सांगली जिल्ह्यामध्ये.
हं.
परंतु ह्या लोकांनी इथं पावशेवाडी गाव आहे, त्यांनी तिथं त्या मंदिरामध्ये ते पण गाव पुनर्वसन 100%. ह्या लोकांना सातबारा नाही साहेब.
असं आहे का?
हां, म्हणजे या पावशेवाडी गावाला सातबारा नाही, लोक इथं असं राहिले.
तो सगळं गावच अकवारलं.
हा, ॲक्वायर झालं सर पूर्णपणे. तुम्ही आता उपजिल्हा त्यामुळे तुम्हाला जास्त माहिती आहे की इथं 3-3 वेळा ॲक्वायर झाले.
हं.
म्हणजे कोयनेमध्ये झालं, त्यानंतर या ठिकाणी फॉरेस्ट वन विभागानं काय केले, नंतर ते सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आला आणि त्यानंतर कोर झोन, बफर झोन असं या ठिकाणी.
हं.
त्यामुळं या लोकांना तसं उदरनिर्वाहाचं साधन नाही, त्यामुळे या भागातल्या लोकांना मुंबई, पुण्याकडे किंवा सातारा या ठिकाणी लोक जातात. थोडाफार आता पर्यटन अलीकडच्या काळामध्ये होते म्हणून काही हॉटेल व्यवसाय घेत आहेत. तर ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण तू ही मुलं तुम्हाला दिसतील की स्मार्ट मुलं अशी आहेत. निश्चितपणे या ठिकाणी सगळी काय मुलं आम्ही बोलवू शकलो नाही, परंतु तुमचं ऐकायला मिळावं आमची अशी इच्छा आहे की तुम्ही काय देता याच्यापेक्षा साहेबांनी मुलं IAS त्यांची केलेलं आहे, त्यांच्या नाती NMD वगैरे आहेत आणि साहेबांचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं असं त्या ठिकाणी कार्य आहे.
हं.
त्यामुळं जगताप साहेबांना अनेक कार्यभार आहे, मला मान्य आहे. तरीही आज या ठिकाणी आपण पहिल्यांदा तुमची मनोगत की जगताप साहेब तुम्ही जर पुढं मार्गदर्शन करा, कारण आता 5 तारखेपासून सुट्टी लागणार आहे या भागामध्ये.
हं.
तुमची मी आता कालपर्यंत प्रयत्न केला 9, 10, 11ची परीक्षा पुढं घ्या, म्हणजे डायट कालचे 4 तास मिटिंग चालू आहे, 2 वाजेपर्यंत चालू होती डायटच्या प्राचार्यांना बोललो. फक्त महाबळेश्वरच्या साहेबांनी घोटाळा केल्यानंतर ती परीक्षा आपली निश्चित पुढे झाली असती. त्यांनी पत्र दिल्यामुळे ते आम्ही बाबा नंतर परीक्षा घेतो. ठीक आहे ना, शेवटी ज्या आहे त्या परिस्थितीला आपण निश्चितपणे तोंड घेणार आहोत. या भागातले सर हे मुनावळेचे सर आता बघा मगाशी आपण कार्यक्रम केला ते आले गाडी या कार्यक्रमाला. तर या भागातले शिक्षक तंत्रस्नेही आहेत आणि उत्साही आहेत. निश्चितपणे नवीन आमच्याकडे 4 शिक्षण सेवक आपण त्यांना म्हणतो ते असे आलेले, तर ते नॉलेजेबल असेल. विविध स्पर्धा परीक्षामध्ये ते आमचे राऊत सर आहेत. तुम्हाला मगाशी म्हणलं की पाहुण्याचे तर त्यांचं लग्न करायचे ना सगळे. मागं ते मला तुम्हाला रिटायर म्हणून सांगतो ना तुम्हाला, आता PSIचे पण सिलेक्शन झालेले आहे, तर फक्त एक थर्ड जेंडर लोकांनी याचिका दाखल केल्यामुळे ते राहिलेले आहेत. बाकी सगळे आमचे खरात मॅडम आहेत, पण त्यांचं खरं आहे, तिथे काय नाही. तर त्याही इथं दहिवडीच्या आहेत, त्या आमच्या इथं नवीन आहेत. ते ती जबाबदारी जगताप साहेबांच्यावर देतो मी.
हो लागले.
ते जगताप साहेबांना म्हणजे आता राऊत काय काळजी नाही, आता मोठी मोठी माणसं आहेत या ठिकाणी.
घेतले आता नवीन इकडे पहिलं फोटो
तर निश्चितपणे ती नवीन लोकंसुद्धा इथे आमचे सहकारी या ठिकाणी शिंदे सर आहेत. आता ज्येष्ठ सगळ्या भागात पदवीधर शिक्षक म्हणून आहेत, ते बी आता 55 56 आता आता संपलं. तर निश्चितपणे आखाड्यावरनं ते त्या ठिकाणी येत आहेत जगताप नवीन शिंदे सर. तर सर्व या ठिकाणी शिक्षकांचंही मी या ठिकाणी स्वागत करतोय. आणि मी पहिल्यांदा या ठिकाणी एक नेते आमचे आगोंडे सर की साहेबांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. म्हणजे
सर्वांना शिक्षक मित्रांनो, एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आज मी या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपले मोठ्या मनानं दान देणारे आदरणीय करपे साहेब, माजी उपजिल्हाधिकारी, तसे त्याच्यासोबत आलेले आमचे शिक्षक बडदरे सर, आमचे मित्र दीपक भुजबळ सर आणि सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. खरोखर काल पण अशा एका कार्यक्रमाला मी उपस्थित होतो केंद्रशाळा केडंबेमध्ये, की त्या ठिकाणी एक त्या शाळेचा माजी विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यानं त्या शाळेतील 5 मुलांना दत्तक घेतलेलं आहे आणि संपूर्ण अगदी त्या मुलांचा संपूर्ण खर्च ती व्यक्ती करते. म्हणजे की एक मला असं म्हणायचं आहे की समाजामध्ये फार कमी माणसं आहेत की समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो आणि आपण समाज काहीतरी करावं असं ज्या मनामध्ये असतं आणि ते मग असं काही ना काही निमित्त करून मुलांना किंवा समाजामध्ये जे गरजू आहेत त्या गरजूंना अशी मदत करतात. आणि त्यातूनच आज करपे साहेबांनी आपल्या मुलांसाठी या वह्या वगैरे आणलेल्या आहेत.
खाऊ आणलेला आहे. कृपया साहेबांना मी सांगू शकतो की सर, हा आमचा जो भाग असा दुर्गम भाग सगळा आमचा आहे आणि इथल्या लोकांना फक्त एकच शेती म्हणजे भात शेती फक्त, पुन्हा वर्षभर त्यांना कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं आमच्या बऱ्याचशा भागातली लोक ही मुंबई पुण्याला स्थायिक झालेली आहेत. त्यामुळं आमच्या शाळांचे पट फार कमी आहे आणि जी मुलं जी आहेत तिथं असणारी ती मुलं अत्यंत गरीब अशी मुलं आहेत अत्यंत, की त्यांना मुंबईला किंवा काय असं बाहेरगावी काय कुठल्या सोर्स नाही, अगदी पर्यायच नाही, त्यामुळे ती सगळ्या आमच्या इथं राहिलेली आहेत. त्यामुळं आमच्या बऱ्याचशा शाळांचा पट हा फार कमी आहे. परंतु पट कमी जरी असला तरी आपण पाहिलं सर की आमच्या भागात काम करणारे अगदी फार चंद्रपूरच्या टोकापासून अगदी बीड, उस्मानाबाद, अगदी लातूरपासून पासूनची शिक्षक मंडळी आमच्याकडे कार्यरत आहे. आणि ही जी शिक्षक मंडळी सर्व आहे त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत साहेब. आणि ही सर्व शिक्षक अगदी फार मनापासून मला फार तळमळीनं काम करतात की त्यांना वाटत नाही की आपण कुठेतरी लांब आलोय, की आपल्या या मातीशी सगळे समरस झालेले आहेत आणि हे माती समरस होऊन सगळे शिक्षक आमचे चांगल्या प्रकारे काम करतायत आणि हे आमचे विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहेत. आणि खरोखर म्हणजे आपल्याला मी मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण मुलांसाठी सर्व हे शैक्षणिक साहित्य वगैरे आणलेलं आहे. आणि असंच समाजातल्या आणखी लोकांनी पुढे यावं आणि असं आपलं दान करत राहावं असं मला वाटतं. जास्त काय बोलत नाही, वेळ झालेला खूप आहे. आपलं मी मनपूर्वक आभार मानतो. उद्यापासून आपल्याला सर्वांना सुट्टी आहे, ही माझी दुसरी भेट आहे आणि परीक्षेचा काय निर्णय होईल तर आपण कळवू आपल्याला. परंतु सुट्टीला जाण्यापूर्वी आपल्या सर्व शाळा वगैरे सर्व बंद करा आणि सुट्टीवरून येताना सर्वांनी आज आपण जसं भेटलोय तसं सर्वांनी या छानपैकी. आपली काळजी घ्या सुट्टीमध्ये, जास्त कुठे काय जाऊ नका. विविध बातम्या ऐकतोय आपण. सर्वांना एक विनंती आहे की आज आपण जसं भेटलोय तसं आपण सुट्टीनंतर सगळ्यांनी आनंदाने भेटूया आणि सुट्टीला सर्वांना तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. एक सर्वांना विनंती आहे की आपले फोन सर्वांनी सुरू ठेवा, म्हणजे एखादं काय अडचण आली तर तुमच्याशी आम्हाला संपर्क साधता येईल. कारण माझा बरं जवळजवळ माझा 15 वर्षाचा माझा अनुभव आहे दापोळा भागामध्ये, खरोशी तळदेव भागामध्ये की शिक्षक सुट्टीवर गेले की पूर्ण एक महिन्यावर त्यांचा फोन पूर्णपणे बंद असतो, कुठला संपर्क त्याच्याशी होऊ शकत नाही. मग आपण काय माहिती वगैरे कोणी रागावलं का माझ्यावर, माझ्या बोलायला माझ्या कोणी, हे सत्य परिस्थिती आहे. मला खूप अनुभव असा आहे. म्हणजे तर एक सर्वांना विनंती आहे की सर्वांनी संपर्कात राहा. कधी फोन आला तर फोन घ्या किंवा तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला पण फोन करा. आणि उद्यापासून होणाऱ्या सुट्टीसाठी तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.